नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्र राज्याचा महत्त्वाचा अर्थसंकल्प सादर करण्यात आलेला आहे. या अर्थसंकल्पामध्ये विद्यार्थिनींच्या शिक्षणासाठी एक मोठी घोषणा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी केलेली आहे. या घोषणेबद्दल सर्वात अगोदर सरकारचं हार्दिक अभिनंदन. या योजनेमुळे महाराष्ट्र राज्यातील बऱ्याचशा मुलींना शिक्षण घेत असताना त्याचा फायदा होणार आहे. नेमकी घोषणा काय आहे, अजितदादा पवार यांनी नेमकी ती घोषणा कशा प्रकारे केलेली आहे, त्यामध्ये कोणकोणत्या गोष्टीचा उल्लेख आहे ते आपण अगोदर समजून घेऊयात. ही घोषणा करत असताना अजितदादा पवार काय म्हणाले ते समजून घेऊयात. मुलींना मोफत उच्च शिक्षण शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसपासून अभियांत्रिकी, वास्तुशास्त्र, औषध निर्माणशास्त्र, वैद्यकीय तसेच कृषीविषयक सर्व व्यावसायिक पदवी पदविका अभ्यासक्रमांसाठी प्रवेशित आठ लाख रुपयापर्यंतच्या वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असणाऱ्या इतर मागासवर्ग तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्कामध्ये शंभर टक्के प्रतिपूर्ती, अशा प्रकारची ही घोषणा अजितदादा पवार यांनी केलेली आहे. या घोषणेची पी डी एफसुद्धा तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, त्याचबरोबर आमच्या व्हॉट्सअप चॅनलवर सुद्धा टाकणार आहे. तुम्ही अजूनही आमच्या व्हॉट्सअप चॅनलला फॉलो केलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या व्हॉट्सअप चॅनलची सुद्धा लिंक देण्यात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही घोषणा करत असताना याच्यामध्ये दोन घटकातील मुलींचा समावेश झालेला आपल्याला पाहायला मिळतो. एक आहे इतर मागासवर्ग म्हणजे ओ बी सी आणि दुसरा आहे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींना म्हणजेच E W S. O B C आणि ई डब्ल्यू एस मुलींच्या शिक्षणासाठी शासन शंभर टक्के जी काही फीस आहे किंवा परीक्षा शुल्क आहे याची शंभर टक्के प्रतिपूर्ती असा शब्द वापरलेला आहे. प्रतिपूर्ती शब्दाचा नेमके अर्थ काय लावायचे आहेत या संदर्भात डिटेल इन्फॉर्मेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या काही कॅटेगरी आहेत त्या समजून घेऊयात. पहिला आहे S C, S T, V J, N T one, N T two, N T three, O B C, S B C, E W S, general आणि आता मराठा समाजातील मुलींना किंवा मराठा समाजाला दिलेल्या आरक्षणामुळे एक नवीन कॅटेगरी आलेली आहे एस ई बी सी. परंतु या घोषणेमध्ये जी काही घोषणा अजितदादा पवार यांनी केलेली आहे याच्यामध्ये ओ बी सी आणि ई डब्ल्यू एसचा प्रामुख्याने उल्लेख करण्यात आलेला आहे. तर बाकी कॅटेगरीविषयी काय निर्णय होऊ शकतो हे आपल्याला जी आर आल्यानंतरच कळू शकतं. परंतु आत्ता सध्याच्या घडीला कशा प्रकारे विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप आहे कॅटेगरी वाईज ते सुद्धा समजून घेऊयात. एस सी एस टी कॅटेगरीच्या ज्या विद्यार्थिनी आहेत यांना अगोदरच ट्युशन फीसमध्ये शंभर टक्के स्कॉलरशिप त्या ठिकाणी मिळते. त्याच्यानंतर नंबर येतो व्ही जे आणि एन टी प्रवर्गातील मुलींना. या ठिकाणी शासनामार्फत त्यांना नव्वद टक्के स्कॉलरशिप दिली जाते. ट्युशन फीचा दहा टक्के भार विद्यार्थिनी उचलत असतात त्या ठिकाणी. त्याच्यानंतर ओ बी सी आणि ई डब्ल्यू एसला याच्या अगोदर पन्नास टक्के शुल्क माफी.
शासनामार्फत दिली जायची किंवा पन्नास टक्के शिक्षण फीस जी आहे ती शासनामार्फत स्कॉलरशिप स्वरूपात यांना मिळायची, परंतु आता या घोषणेमुळं शंभर टक्के प्रतिपूर्ती यांचीसुद्धा होणार आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये जनरल कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना मात्र पूर्ण फीस भरावी लागणार आहे. ज्यांच्या पालकांचे उत्पन्न आठ लाखाच्या वर आहे असे सगळे विद्यार्थी आता जनरलमध्ये येतात. या घोषणा करत असताना याच्यामध्ये प्रामुख्याने दोन कॅटेगरीचा उल्लेख करण्यात आलेला आहे, एक ओ बी सी आणि दुसरं ई डब्ल्यू एस. मग बाकी मुलींच्या संदर्भात नेमके निर्णय काय होतात हे आपल्याला जी आर आल्यानंतरच समजेल. त्याच्यानंतर एस ई बी सी म्हणजेच आता नव्याने मराठा समाजाला मिळालेलं आरक्षण आहे, त्या मुलींना ही शंभर टक्के फीस माफी मिळणार आहे का या संदर्भात सुद्धा आपल्याला जी आर येण्याची वाट पाहावी लागणार आहे. त्याचबरोबर या घोषणेसंदर्भात आणखी काही प्रश्न त्याच्यामध्ये निर्माण होतात की याच्यामध्ये कोणकोणत्या कॉलेजेसचा समावेश होऊ शकतो. महाराष्ट्र राज्यात जर आपण एम बी बी एस किंवा वैद्यकीय क्षेत्रामधले जे काही कॉलेजची विभागणी जर पाहिली ती तीन प्रकारामध्ये करता येतात. महाराष्ट्र राज्यातील गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यातील प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज, त्याचबरोबर डीम. तर ही योजना लागू होण्याची दाट शक्यता आहे. महाराष्ट्र राज्यातील गव्हर्नमेंट कॉलेज आणि सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये मेरिट बेसवर जे ॲडमिशन होतात त्याला ही योजना लागू होण्याची दाट शक्यता आहे. डीमला कदाचित याच्यामधून शासन वगळू शकतं, कारण डीम ही पूर्णतः प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज असतात, त्यामध्ये शासनाचा कुठलाही सहभाग नसतो. त्याच्यामुळे डीमला ही योजना लागू होईल का यासाठी आपल्याला जी आर येण्याची वाट पाहावी लागणार आहे. त्याचबरोबर ऑल इंडिया कोट्याच्या ॲडमिशनविषयी काय याबाबत सुद्धा जी आरमध्ये स्पष्टता देणं अधिक गरजेचं आहे, कारण महाराष्ट्र राज्यातील बरेचशा विद्यार्थिनी ह्या ऑल इंडिया कोट्यातून महाराष्ट्रातही ॲडमिशन घेत असतात. त्याचबरोबर रँक चांगला असेल तर ऑल इंडिया कोट्यातून महाराष्ट्र राज्याबाहेर जे एम्स सारखे इन्स्टिट्यूट आहेत त्या ठिकाणी सुद्धा ॲडमिशन घेत असतात. तर त्या ठिकाणी फीस अगदी कमी असली तरीही याबाबत स्पष्टता येणं गरजेचं आहे, कारण बी एम एसच्या बाबतीत आपण बोलायचं झालं तर बी एम एसमध्ये बी एम एसच्या ॲडमिशन प्रवेश प्रक्रियेसाठी महाराष्ट्र राज्य हे एक ओपन स्टेट कोटा राज्य आहे. ओपन स्टेट कोटा राज्य असल्यामुळं बी एम एसच्या प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसचे ॲडमिशन ऑल इंडिया कोट्यामार्फत सी ई टी सेलच्याच वेबसाईटवरून होत असतात. त्यामधून एखाद्या विद्यार्थिनींनी महाराष्ट्र राज्यामध्ये ॲडमिशन घेतलं तर तिला फीस माफी होणार आहे का याविषयीसुद्धा जी आरमध्ये स्पष्टता येणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर मॅनेजमेंटच्या ॲडमिशनविषयीसुद्धा बरेच जण विचारणा करत असतात की मॅनेजमेंटच्या ॲडमिशनला ही योजना लागू होणार आहे का, तर शंभर टक्के मॅनेजमेंटच्या ॲडमिशनला ही योजना लागू होणार नाही. त्याच्यानंतर अदर स्टेट ॲडमिशनसाठी सुद्धा ही योजना लागू होणार आहे का याविषयीसुद्धा प्रश्न उपस्थित होतात. महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थिनी जर महाराष्ट्र राज्यामध्ये नंबर नाही लागला तर बाहेरील राज्याचा पर्याय त्या ठिकाणी निवडत असते, तर त्यांना या गोष्टीचा फायदा होणार आहे का याविषयी सुद्धा क्लॅरिफिकेशन जी आरमध्ये येणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आणखी एक महत्त्वाचं क्लॅरिफिकेशन जी आरमध्ये महाराष्ट्र शासनाने समाविष्ट करावं. ही जी काही फीस माफी होणार आहे ही कॉलेजला ॲडमिशन घेतानाच होणार आहे का विद्यार्थ्यांनी पूर्ण फीस भरावी लागेल आणि त्यानंतर विद्यार्थिनींना स्कॉलरशिप फॉर्म भरून द्यावा लागेल, याची सुद्धा स्पष्टता येणं जी आरमध्ये गरजेचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आणखी एक महत्त्वाचा शब्द वापरलेला आहे की परीक्षा शुल्क आणि शैक्षणिक शुल्क माफ असा शब्द त्यांनी वापरलेला नाही, तर प्रतिपूर्ती असा शब्द या घोषणेमध्ये वापरलेला आहे. याचा नेमका अर्थ काय याचं सुद्धा क्लॅरिफिकेशन विद्यार्थिनींना मिळणं गरजेचं आहे, कारण बरेचसे कॉलेज ॲडमिशन घेत असताना विद्यार्थिनींकडून पूर्ण फीस त्या ठिकाणी घेत असतात आणि महाराष्ट्र राज्यातील M B B S private किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजची पूर्ण फीस भरण्याची सुद्धा महाराष्ट्र राज्यातील काही विद्यार्थिनी आणि त्यांच्या पालकांची परिस्थिती नसते. त्यामुळं अगोदर भरत असताना पूर्ण फीस घ्यायची आणि नंतर स्कॉलरशिप फॉर्म भरून नंतर शासन शंभर टक्के प्रतिपूर्ती करणार आहे का नंबर लागल्यावर विद्यार्थिनींना कॉलेजला ॲडमिशन घेतानाच फीस भरायची नाही, याविषयी मोठी स्पष्टता येणं गरजेचं आहे. ते आपल्याला जी आर आल्यानंतर याबद्दलची डिटेल इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी मिळणार आहे. परंतु जी आरमध्ये या सर्व गोष्टीचं क्लॅरिफिकेशन आलं तरच कॉलेजवाले विद्यार्थिनींची अडवणूक ॲडमिशन घेत असताना करणार नाहीत. या गोष्टीचा शासनाने विचार करून जी आरमध्ये संपूर्ण गोष्टींचा समावेश होणं गरजेचं आहे. आत्तापर्यंत हा व्हिडिओ बनेपर्यंत शासनाच्या वेबसाईटवर या संदर्भातला जी आर आलेला नाही. जी आर आल्यानंतर आपण त्याबाबत सविस्तर व्हिडिओ बनवून विद्यार्थिनींना त्याचे अर्थ समजावून सांगणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ही जी काही घोषणा केलेली आहे ही खरंच ऐतिहासिक घोषणा आहे. या घोषणेचा फायदा राज्यातील बऱ्याचशा मुलींना होणार आहे. यामध्ये थोडेसे क्लॅरिफिकेशन येणं गरजेचं आहे. यामध्ये उल्लेख केलेल्या ओ बी सी आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरीतील मुलींना शंभर टक्के प्रतिपूर्ती शासनामार्फत करण्यात येते. मग व्ही जे आणि एन टी कॅटेगरीचे ज्या विद्यार्थिनी आहेत ह्या सेंट्रलला ओ बी सी आहेत, मग त्यांचं सेंट्रल ओ बी सी पकडणार आहेत का स्टेटमधली कॅटेगरी पकडून त्यांना नव्वद टक्के फीस माफी मिळणार आहे, याविषयी सुद्धा मोठं क्लॅरिफिकेशन येणं गरजेचं आहे. त्याचबरोबर एस ई बी सी म्हणजे मराठा आरक्षणामुळे ज्या विद्यार्थिनींना आता मराठा आरक्षणामुळे S E B C certificate त्यांनी काढलेलं आहे, या विद्यार्थिनींचा याच्यामध्ये समावेश होणार आहे का, याविषयी सुद्धा जी आरमध्ये क्लॅरिफिकेशन येणं गरजेचं आहे. आत्ता सध्या फक्त ही घोषणा आहे, हा जी आर बनवण्यासाठी शासनाला वेळ लागू शकतो, पण जेव्हा शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर हा जी आर येईल त्यावेळेस आपण त्याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन घेणार आहोत. त्याचबरोबर याच्यामध्ये आणखी एक मुद्दा समोर येतोय की याच्या अगोदर म्हणजेच शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसच्या अगोदर ॲडमिशन घेतलेल्या मुलींना याचा फायदा होणार आहे का, याची सुद्धा स्पष्टता करणं गरजेचं आहे. कारण घोषणा करत असताना अजित पवार यांनी ही शैक्षणिक योजना जी आहे ती शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसपासून लागू करण्यात येईल असं सांगितलेलं आहे. मग याचा फायदा मागच्या मुलींना होणार आहे का?
तर घोषणा करत असताना जो काही शब्द वापरलेला आहे त्यावरून तरी वाटते की मागच्या मुलींना याचा कदाचित फायदा होणार नाही, परंतु त्यांचासुद्धा विचार शासनाने याच्यामध्ये करायला हरकत नाही, कारण त्या विद्यार्थिनींना सुद्धा भरपूर फीस प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजची भरावी लागते. त्या गोष्टीचा सुद्धा याच्यामध्ये समावेश केला तर एक सर्वसमावेशक योजना महाराष्ट्रामध्ये मुलींच्या शिक्षणासाठी लागू होऊ शकते आणि खरंच ही एक ऐतिहासिक घोषणा होऊ शकते. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.